नमस्कार, घर आणि तीमध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. बाहेर मस्त पाऊस चालू आहे आणि जर काहीतरी चटपटीत खाण्याची इच्छा असेल तर हा पदार्थ नक्की ट्राय करा. अगदी पटकन तयार होतो, खूप साहित्य लागत नाही. चला तर मग लगेच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आजचा हा पदार्थ मी बनवणार आहे agaro रेगन्सीच्या या ट्रायप्लाय वॉकमध्ये. खास चायनीज पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला जे हँडल असलेली कढई लागते तर तेव्हा तुम्ही ही कढई नक्की ट्राय करू शकता. खूप छान जड असं याचं हे मटेरियल आहे. ट्रायप्लायचं जे मटेरियल असतं ज्यामध्ये वरचा आणि खालचा जो लेअर असतो तो स्टेनलेस स्टीलचा बनलेला असतो आणि मधला जो लेअर असतो तो ॲल्युमिनियमचा असतो, ज्यामुळे कढईसुद्धा जाड होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या कढईला आपण त्यामध्ये जो काही पदार्थ बनवतो तो चिकटत नाही, अगदी नॉनस्टिकसारखा आपल्याला पदार्थ शिजवता येतात. तर agaro रेगन्सीची ही ट्रायप्लाय कढई जी आहे ती दीड लिटर कॅपॅसिटीची आहे. एस एस तीनशे चारचं जे स्टील असतं, जे अगदी हाय क्वालिटीचं स्टील असतं ते ह्याच्यात वापरलं आहे. ही गॅसवरती आपण वापरू शकतो, डिशवॉशर सेफ आहे, इंडक्शनवरती आपण ही कढई वापरू शकतो. तर मग तुम्हालासुद्धा agaro रेगन्सीची ही ट्रायप्लाय वॉक जर परचेस करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिकडून तुम्ही ती परचेस करू शकता. चला आता आपला पदार्थ बनवायला घेऊ. सगळ्यात आधी तर गॅसवरती ही कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकलं. आता पाणी चांगलं गरम झालं की त्यानंतर यात सोयाबीन चंक्स जे असतात, सोया चंक्स, ते टाकून घ्यायचे. तर साधारण एक कप भरतील एवढे हे सोया चंक्स होते, ते ह्या गरम पाण्यात टाकले, चांगले उकळून घ्यायचे एक साधारण पाच ते सात मिनटं किंवा मग हे व्यवस्थित शिजतील इथपर्यंत हे उकळून घ्यायचे, किंवा दोन तीन तास आधी तुम्ही हे भिजत ठेवू शकतात, मग तुम्हाला ही प्रोसेस करायची गरज पडणार नाही. आता हे सोया चंक्स छान उकळून झाले की त्यानंतर पाण्यातून काढून घ्यायचे आणि हे अशा पद्धतीने पिळून घ्यायचे, त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जायला पाहिजे. तर इथे मी हे जे सोया चंक्स आहेत ते व्यवस्थित पिळून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे मैदा, एक चमचा बॅडगी लाल तिखट किंवा कुठलंही लाल तिखट, पण शक्यतोवर काश्मीरी आणि बेडगी वापरा, चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं छान एकजीव करून घेतलं. तुम्ही हवं तर इथे थोडासा सोया सॉससुद्धा टाकू शकतात. हे सगळं चांगलं एकजीव झालं. आता आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल अगदी कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये हे सोया चंक्स टाकायचे. आता मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हे जे सोया चंक्स आहेत ते अगदी छान क्रिस्पी असे तळून घ्यायचे.
तर इथे हे मी सोया चंक्स छान तळून घेते. ही जी कढई आहे हिला छान हँडल असल्यामुळे आपल्याला तळण्यासाठी म्हणा, चायनीज बनवण्यासाठी असो किंवा तडका देण्यासाठी सुद्धा आपण ही कढई वापरू शकतो बरं का, कारण हिला हँडल आहे आणि आकाराने खूप छोटीशी आहे. तर सुंदर अशी ही कढई आहे. जर परचेस करायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता इकडे आपले सोया चंक्स छान तळून झालेत, ते मी बाजूला काढून घेतले. एक्स्ट्राचं तेल होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि आता ह्यात दोन चमचे तेल घेतलं, दोन टेबलस्पून. त्यामध्ये एक छोटाच कांदा असं थोडं मोठ्या आकारात चिरून टाकला आणि थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकली, म्हणजे साधारण अर्धा चमचा असेल. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा, अगदी अर्धा मिनिट. लगेचच याच्यात शिमला मिरची आणि गाजर टाकले. आपल्या आवडीप्रमाणे भाज्या वापरू शकतो, त्याची क्वांटिटीसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे वापरू शकतो. त्यानंतर एक मोठा चमचा मी याच्यात काश्मीरी लाल तिखट टाकलं, पाव चमचा हळद टाकायची आहे, एक टेबलस्पून यामध्ये सोया सॉस टाकला, एक tablespoon red chilli sauce टाकला आहे आणि दोन टेबलस्पून मी याच्यात टाकला आहे टोमॅटो सॉस. आता हे सगळे सॉस टाकल्यानंतर चांगले एकजीव करून घेतलं. त्यानंतर यात आपल्याला कॉर्नफ्लॉवरची स्लरी टाकायची आहे, म्हणजेच दोन टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं अगदी पातळ असं मिश्रण तयार होईल एवढं पाणी ॲड करायचं आणि चांगलं फेटून घ्यायचं. आता ही स्लरी याच्यात टाकली, सगळं एकजीव केलं. त्यानंतर जे सोया चंक्स आपण तळून घेतलेले होते ते ह्याच्यात टाकायचे आणि आता हाय फ्लेमवरती हे सोया चंक्स हे जे सगळे मसाले आहेत त्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. हे पहा, हाय फ्लेमवरती मी हे सगळे एकजीव करून घेतले आणि आपली छान चटपटीत सोयाबीन चिली अगदी कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने तयार झाली. हे सोयाबीन चिली आपण कधी पाहुणे आले असतील तर तेव्हा बनवू शकतो. आपल्याला अगदीच असं कधीतरी काहीतरी वेगळं खाण्याची इच्छा झाली तरीसुद्धा बनवू शकतो, कारण ह्यामधलं बहुतेक साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतंच आणि भाज्या तुम्ही तुम्हाला आवडतील त्या ह्याच्यात वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपली ही सोयाबीन चिली इथे तयार झाली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला Agaro Regency triply wok purchase करायचे असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिकडून तुम्ही ती परचेस करू शकतात. आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.